भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांचे डीजीएमओ उद्या चर्चा करण्याची शक्यता आहे. उद्या दुपारी बारा वाजता दोन्ही देशांच्या डीजीएमओमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. सिंधू जलकरार आणि पाकिस्तानसोबतचा व्यापार सध्या स्थगितच राहणार आहे अशी भारताची भूमिका आहे. मनोज दयाकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत, थेट त्यांच्या त्यांच्याकडे जाऊया. मनोज, दोन्ही देशांचे भारत आणि पाकिस्तानचे डीजीएमओ सध्या भेटणार आहेत आणि महत्त्वाची चर्चा या सगळ्यांमध्ये होणार आहे. तसंच युद्धबंदी आणि शांततेच्या दृष्टीने सुद्धा ही चर्चा महत्त्वाची असणार आहे. काय माहिती आहे, काय अपडेट्स?
नक्कीच स्नेहा, आपण बघितलं तर भारत जो जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवाद्यांकडून हल्ला करण्यात आलेला होता आणि त्यानंतर भारताकडून देखील त्याला प्रत्युत्तर हे देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आपण बघितलं तर भारत आणि पाकिस्तान या दोघांमध्ये आपण तणावाचे वातावरण होते आणि आपण बघितलं दोघांकडनं देखील फायरिंग ही होत होते आणि त्यामध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे पाकिस्तानच्या. आणि त्यानंतर आता आपण बघितलं तर सीज फायरचा आदेश देण्यात आलेला होता, तरीही देखील आपण बघितलं तर काल पाकिस्तानकडून फायरिंग ही करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता भारत आणि पाकचे डीजीएमओ एकमेकांशी ही चर्चा करणार आहेत. उद्या दुपारी बारा वाजता दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये चर्चा होणार आहे आणि महत्वाचं म्हणजे जो सिंधू करार आणि पाकसोबत व्यापार स्थगिती ही देण्यात आलेली होती, त्यानंतर या दोन्ही करारावरती उद्या काय निर्णय घेतला जातो हे पाहणं गरजेचं आहे. कारण की सिंधू करार हा पाकिस्तानला मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा केला जातो आणि यामध्ये आपण बघितलं हा करारामुळे स्थगितीमुळे पाणी पुरवठा हा पाकिस्तानचा बंद झालेला आहे, त्यामुळे मोठी मारामारी पाकिस्तानमध्ये होत आहे. म्हणून त्यानंतर आपण बघितलं तर जो पाकिस्तानकडनं हल्ला होत आहे आणि त्याला उत्तरही देण्यात येत आहे आणि पाकिस्तानने कुठेतरी थांबावं हे देखील म्हणण्यात येत आहे. पण आपण या ठिकाणी बघितलं तर पाकिस्तान अद्यापही काही हालचाली करत आहे, कुरकुऱ्या करत आहे. आपण बघितलं तर गोळीबार हा पाकिस्तानकडनं केला जात आहे आणि सीज फायर असताना देखील आपण बघितलं काल पाकिस्तानी ही फायरिंग केलेली होती आणि त्यानंतर आता ही दोन्ही देशांमध्ये उद्या एकमेकांशी चर्चा करणं, त्यामुळे महत्वाची चर्चा असणार आहे आणि यामध्ये काय निर्णय घेतला जातो हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. स्नेहा.
धन्यवाद मनोज या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय उद्या पाकिस्तान आणि भारत या दोघांच्याही डीजीसीएमध्ये चर्चा होणार आहे.